आता पाहू शकता तुम्ही usatnemaidan सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजीचा न पहिली शरद ससा आणि मैबा आणि समोर बाजी. खूप सुंदर अशी शर्यत मैदानात होती न समोर तुम्ही पाहू शकता हेलिकॉप्टर मैदानाच्या बाजूला उतरला होता आणि ह्या बैलांच्या शर्ती जिंकून आलेल्या होत्या. न पुढं मैदानाचा तर दृश्य पहा तुम्ही, टोलनाक्यावर किती गाड्या उभ्या होत्या सज्ज शर्यतींना जाण्यासाठी. न पुढून पण मैदानातून गाड्या चालूच होत्या येण्या जाण्याच्या. आता या टोलनाक्याचा दृश्य तुम्हाला किती सुंदर असा वाटत असेल आणि हा जिंकून आल्यावर बैलांना किती गुलालाने सजवले जाते ते पण पहा. छोट्या मोठ्या गाड्या, भरपूर गाड्या अशा जिंकण्याच्या या सुरुवातीला आम्ही पोहोचलो तेव्हा त्यावेळेस बैला जिंकून आलेले होते, तिथं आम्ही उभे होतो. तिथला हा दृश्य ना गुलालवाला गुलाल बैलांच्या अंगावर टाकत आहे आणि त्यांना टोकन देत आहे. आणि याच्या पुढचा दृश्य पण आता बघा गुलालवाल्याचा, ते आता किती मस्त आहे, मोठी मोठी बैलं आहेत. आणि इथं तुम्हाला एका मागून एक शर्यती मैदानातून येत असताना दिसतच असते आणि त्या शर्यतींची मजा आपल्या व्हिडिओमध्ये घेण्यात तुम-, तुम्ही सज्ज राहाल असे आम्ही विनंती करतो. अशा अनेक प्रकारच्या आम्ही शर्यतींचा दृश्य समोरासमोरून काढलेला आहे. आता हे बघा, समोरासमोरच गाड्या येत आहेत, किती भारी आहेत, एकदम भारी. मैदान पण मस्त आहे, तसा उसाटणं मैदान होतोच. पब्लिक थोडी कमी होती यावेळेस, का तर कालच पुसेगावचा मैदान जोराचा झाला होता हिंदकेसरी, त्याच्यामुळं मैदानात पुसेगावच्या मुळे इथे पब्लिक थोडी कमी होती. समोर तुम्ही पाहू शकता बैलांचा दृश्य, गाड्या किती सुसाट पळत आहेत. आपल्या कॅमेऱ्यामध्ये होतील तेवढे कॅच केलेले आहेत, तरी तुम्ही पहा, तुम्हाला पण मजा येईल. आणि त्या आपल्या टी व्हीच्यावर ऑनलाईन दिसतात त्या वेगळ्या प्रकारच्या असतात ना, आपण जो काढतो ह्या वेगळ्या प्रकारच्या असतात. मागं पुरून कॅमेरा घेतला जातो आणि समोरून पण घेतला जातो. ज्या मिळतात कॅमेरा त्या हिशोबात आम्ही त्या शर्तींचा दृश्य कॅच करतो. तुम्ही पहा, दुपारच्या वेळेस हा दृश्य घेतलेला आहे आणि दुपारी थोड्या गाड्या कमी पालाला गेल्या होत्या. पालाला जर असतात तर टोल नाक्यावर उभ्या असतात त्या. काही गाड्या खूप जोरात जोरात येत होत्या, तुम्ही बघा आणि त्यांची मजा घ्या. आपल्या चॅनलवर तुमचा स्वागत आहे प्रेक्षकांचा, आणि नक्कीच आपल्याला प्रतिसाद द्याल याची आम्ही खात्री जाणवतो.
पाहू शकता. पुढून आला तर कॅमेरा समोर त्या कंपनी असल्यामुळं आपला कॅमेरा कोणत्याही कॅमेऱ्यात, टी व्हीच्या पण कॅमेऱ्यात असा धुका धुकाच दिसतो. आणि किती धूल पाठीमागं उडत आपले गाडी फास्ट येतात ते तुम्ही पाहू शकता. हा कॅमेरामन ऑनलाईनचा बघा, पब्लिकचे तुम्ही दृश्य वापस बघू शकता. पहिला टोलनाका गेला, त्याच्यानंतरचा दृश्य टोलनाक्यावर खूप गाड्या जमलेल्या होत्या आणि टोलनाकेवाले पुढे जाण्याचा सोय जायचा. असे त्यांच्या उसाटण्यावाल्यांच्या इकडे दोन दोन टोलनाके असतात, इथे एक, एक मधी, एक सुट्टा जाती तशी. आता पाहू शकता तुम्ही बैलांची तर नावं आम्हाला तेवढी जा माहिती नाही, तरी पण तुम्ही पाहू शकता एक मोठी मोठी बैल आहेत. खूप सुंदर अशा शर्यती लहान मोठ्या वासरांच्या, आदात किंग, वर्टॅक किंग, भोंगाडोन अशा भर भरपूर शर्यती आल्या. आता खूप प्रकारच्या श-, शर्यती झाल्या. पहा एकदम सुंदर अशा शर्यती ना. यावेळेस त्या जी मोठी शर्यत करेल त्याला ट्रॉफ्या पण ठेवल्या होत्या ना, त्या ट्रॉफ्या देण्यात पण आल्या, आमच्या समोरच दिल्या. म्हणजे कोण एक गोंड्यावर करतं, कोण दोन गोंड्यावर करतं, ज्याची जास्त मोठी शर्यत होईल त्याला ती ट्रॉफी देण्यात येत होती. लहान मोठ्या अशा शर्यती खूप सुंदर झाल्या आणि तुम्ही पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये खूप चांगल्या शर्यती होत्या. शर्यतींचं दृश्य किती भारी आहे ते पण तुम्ही बघू पाहू शकता. समोरच आहे तुमच्या ना, जरूर पहा. आता वापस हा टोलनाक्यावर दृश्य बघा, किती गाड्यांना सोडण्यात येत आहे, किती मस्त. आता पहिले करत होतं असं तरी पण छोट्या छोट्या गाड्या झुपून जातात ना, आता मोठी गाड्यावाले झुपून घेत नाही का तर तिकडे गेल्यावर एक दीड दोन घंटे लागतात. मग शेकड्याला झोपणं गरजेचं नाही समज, जेव्हा जवळ जाईल तेव्हा तिथं बैलांना शेकड्याला झोपले जातात. आता तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशा गाड्या, सुंदर गाड्यांचा आनंद घेण्यात येत आहे, एकदम भारी. आता ही फाकलेली गाडी एका मागून एक आलेली, त्याचा पण दृश्य पहा तुम्ही. सुंदर असा सुंदर बैलांचा सज्ज, सुंदर गाडी मालकांचा नियोजन. खूप मजा येते शर्यतींना, येऊन पहा. ज्यांना शर्यतींचा शौक असेल त्यांनी जवळ त्यांच्या जवळच्या अड्ड्यामध्ये जाऊन पहा, लय मस्त असतं, लईच भारी आणि लई सुंदर.
बघा किती भारी आहे, एकदम मस्त नियोजन. किती गाड्या तर आम्ही काढल्या बैलगाड्यांच्या शर्यतींच्या शर्यतीपर्यंत मैदानात किती जोरात पळतात बघा. किती शर्यती दाखवण्यात का असा आनंद येतो काय माहिती, पण माहिती सांगू का तुम्हाला, तिथं आपण जे बघतो हे डोळ्याने काढलेला डोळ्याने बघतो, ते वरून काढलेला तो वेगळा दिसतात, समोर काढलेला वेगळा दिसतो. नाही या अड्ड्यातच स्क्रीन लावण्यात येत आहे. दुसऱ्या किती अड्ड्यामध्ये पैसे एवढ्या मोठे मोठे शर्यत होतात, पण टी व्ही कुठेही लावित नाही. स्क्रीन लावायला पाहिजे का तर लहान मुलं वगैरे असतात, मग ती पुढं न जात त्या स्क्रीनवर काही ना काही खायला घेऊन बसतात आणि बघतात, तिथे नियोजन आनंद घेतात. काही मैदानवाल्यांनी जो नियोजन करतं मैदान ठेवतो त्यांनी नक्की स्क्रीन लावावी. आणि ससा मेहबाची गाडी जिंकून आली ती पहिले तुम्हाला ती शर्यत दाखवली, त्याचा काही दृश्य नंतरच्या पार्टमध्ये. आता आम्ही गुलाल टाकताना गुलालवाल्याचा काढलेला आहे, बघा तुम्ही समोर. हा बघा ससा मेहबाचीच गाडी आहे. हा पप्पू शेठ समोर दिसत आहे. अशी अनेक अशी गाड्याच्या मागे असणारी मुलं आमची खूप सुंदर सुंदर गाडी मारली, लय जोरात झालती गाडी, एकदम एकदम भारी, लईच भारी झालती गाडी. आता पुढच्या गाड्या तुम्हाला दाखवण्यात येत आहे छोट्या मोठ्या, त्या गाड्यांचा आनंद तुम्ही घेणारच ना, आम्हाला प्रतिसाद द्यालच ना, जरूर द्या मित्रांनो. अशा आता आम्हाला जसं वाटेल तसा लांब लांबच्या पण गाड्या आम्ही तुम्हाला दाखवू. ही मला वाटतं देवबाद झाली, समोरची गाडी आली ती. चला, जय शिवाजी महाराज.